Rahaupdatenews.
लाखोंच्या बक्षीसात रंगली बैलांची शर्यत, ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान विजय चौधरी यांची उपस्थिती. चाळीसगाव इथं गेल्या काही वर्षात चाळीसगाव परिसरामध्ये हौशी बैल पाळणाऱ्या लोकांची संख्या वाढली असून अनेक बैल शर्यतीमध्ये भाग घेणारे या तालुक्यात आहेत. हीच गोष्ट लक्षात घेऊन सध्या पुण्यात वास्तव्यास असलेले चाळीसगावचे भूमिपुत्र पैलवान राहुल जाधव यांच्या मित्रमंडळामार्फत महाशिवरात्री निमित्तानं चाळीसगाव येथील खडकी बायपासजवळ भव्य बैलांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आले. या शर्यतीमध्ये संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, निफाड, धुळे, सातारा, पुणे व चाळीसगाव, जळगाव या भागातून मोठ्या संख्येवर शर्यतप्रेमींनी सहभाग नोंदवला. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या शर्यतीत क्षणोक्षणी अंगावर काटा उभा करणारे प्रसंग थरार पाहायला मिळाले. नावाजलेले गाडी मालक, नावाजलेले बैल या शर्यतीमध्ये सहभागी झाले होते. चाळीसगाव तालुक्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांच्या बक्षिसांची शर्यत आयोजित केली गेलीमुळं याला नागरिकांचा देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला. शर्यतीसाठी खास पुणे येथून ट्रिपल महाराष्ट्र केसरी पैलवान डीवायएसपी विजय चौधरी हे उपस्थित होते. तर चाळीसगाव तालुक्याचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, दिनेश घोरपडे तसेच खडकी तांबोळा परिसरातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच उपस्थित होते. राहुल जाधव मित्रपरिवारानं स्पर्धेचे अत्यंत उत्तम नियोजन केले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.